ये तू ये ना इकडे, हात लावायला पण किती भारी पडतो तुला काय माहिती आहे. ये तू ये त्या मुलाला घेऊन.
नमस्कार, गुड मॉर्निंग.
पाठी बांधली, तो कपडा बांधायचा आणि कपड्याला रशी बांधायची, म्हणजे तो असा पलटी नाही होणार.
आज आलोय शेतावर. तर आज आमच्या
तो पलटी झाला, पलटी झाला.
पावसाच्या अगोदर <clears throat> विहीर आहे, ती विहीर एकदम त्याला काय बोलतात, पूर्ण खाली करायचं आहे, म्हणजे उपसायचं आहे. तर आजचा दिवस आहे. तर आज सर्व आलेत, मामा पण आला आहे दहिसरचा आणि प्रशांत आहे आता आतमध्ये गेला आहे आणि बाळू आहे तो झोपला आहे. रात्रीचा प्रवास झाला आहे, सकाळी ती लोकं आलेत. इथे नेरी चालली आहे सकाळची, नाश्ता, चहा नाश्ता. आणि आज आहे आम्ही शेतावर, तर विहीर उपसणार आहे.
तिथे कपडा बांधायचा
काही त्यातले क्षण आहेत ते आपण बघूया.
आणि त्याला रशी बांधायची असतो. तो रशी गेली खाली पोटावर, हा उलटा झाला, त्याच्याने पाणी पियाला तो.
हिला पण जायचंय.
तशी नाही राहणार, छातीजवळ नाही राहणार.
हे पहा, पाणी आहे तर आता आंघोळ करतायत. हां, पाणी गढूळ झालेलं आहे.
पोया कशाला? एक साडी असेल ना, साडी खराब, ती आण, ती दाखवतो, ती व्यवस्थित बांधतो मी तिला, मग पाहिजे तसा तो पोवेल.
हां, आणि एक डब्बा बांधून त्याला पाण्यामध्ये.
हिला हिला पाठवा.
हिला जाते.
दीदीला जायचंय खाली, जायचंय ना तुला?
जाते.
जायचंय, जाते काय?
हा
हा बोल.
नाही, तिला खरं साडी आण, तिला मी दाखवतो आरामशीर पोहत ती. साडी आण, साडी अशी बांधायची एकदम.
साड्या सोड्या.
हा, जुनी साडी पाहिजे पण, कारण तिला व्यवस्थित बांधायला लागतो.
भरपूर साड्या आहेत.
मोबाईल बंद झालाय.
सकाळची आठवण म्हणजे ब्लॅक टी, काळी चहा, नाश्ता करून झालेला आहे. नेहरी सकाळची
नाही.
हे झालेत. फोडणीचा भात होता नेहरीला.
आणि मऊ भात.
हां, आणि किमट भाताचं एक, त्याला आपण पातळ भात बोलतो, किमट.
साडी असली तर बारकीला पण टाकू. हा, ती बोलते ना मला जायचं आहे, मला जायचं आहे खाल. हा नाही ना, त्या खाली बाबूला उभी करायची साडी आराम.
आता मोठी मोटर येईल, मग ती त्याच्याने पूर्ण पाणी उपसायचं, मग आतलं थोडीशी गाळ चिखल काय असेल ते काढून व्यवस्थित स्वच्छ करून मग सर्व विहिरीचं काम झाल्याच्या नंतर जाऊ आज रिसॉर्टला. सर्व
पण त्या टपाला कसं बांधणार? त्याला बांधायला लागेल.
बावडी उपसायला मोठी मोटर लागणार आहे, त्यासाठी आम्ही चाललो तिथे मोटर आणायला. मग तर
ही बघा कोकणातली मजा, सुपारीच्या झाडाला, चिकूच्या झाडाला.
मग कोकणातली मजा मस्त आहे. सुपारीच्या झाडीमध्ये. हां, हे बघा अशी घरं आहेत एकदम.
<laughs> ही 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 मशीन आहे.
तो भोका बघा कसा झोपलाय वरती.
काय झाला?
येतो मी तिकडे रावतील जाऊन येतो आधी.
हां, ही आहे मशीन. असं बागवाड्या
ते बघायला आतमध्ये.
वरची झाडं.
हा घर बघाया आता
बघायला
चला आलोय.
आलाय
अरे हा नवीन बांधलंय ना आता.
आणि घर बांधलाय नवीन.
मेस्त्री बघा. हा बघा.
मिस्त्री बघा, गोली गोली मिस्त्री.
हे बघा मेस्त्री बघा आहे.
ए मेस्त्रींचा फोटो घ्या, मेस्त्रींचा फोटो घ्या.
ओय इकडे बघ, इथे बघ.
इकडे बघ, इकडे बघ. ए बा इकडे वा, इकडे बघ.
<laughs>
मिस्त्री का काम.
टेन्शन नाही एका बाजूला, नो टेन्शन, शांत वातावरण, कटकट नाही, कोणाशी बोलायचं नाही, कोणाचं घ्यायचं नाही.
या तर वाडीमध्ये आत्ता घर बांधलेलं आहे. आणि वा किचन मस्त बांधलेलं आहे.
ज्याला वाटला बोलायचं असेल त्यांनी यायचं, नाही तर बोलायचं.
इथून अशी पाठीमागे आहे.
छान, एकदम छान, सुंदर. नवीन घर बांधलेलं आहे वाडीत.
हा
याला एकांतरी बंगला म्हणतात. या गावच्या ठिकाणी हे बंगलो, मुंबईच्या ठिकाणचे हे बंगलो.
हा, गावच्या ठिकाणी बंगलो असं आहे.
गावाला किती पण
गावी गावी घर असणं गरजेचं आहे, तर मजा येते.
बंगलाच झाला.
आपण कधीही येऊ शकतो, कधीही जाऊ शकतो. वाट्या आहेत तर हे सर्व आतमध्ये घेतील. आणि आपल्या गावचे अवळी
मग त्याच्या दोन, त्याच्या आतल्या दोन, त्याच्या आतल्या दोन, हा ही एक, ही एक.
लाल चिऱ्याचं बांधकाम आहे, हे आत्ताच बांधलेलं आहे नवीन वाडीमध्ये. तर अजून प्लास्टर बाकी आहे, प्लास्टर बाकी आहे ना.
बाहेरून बाकी आहे.
कारण आतून झालेलं आहे प्लास्टर. अशा पद्धतीत गावची घरं असतात. पण आता सर्व पाऊस येणारे सर्व धावपळ आहे, त्याच्यामध्ये तयारी चाललेली आहे लवकर लवकर. चला फायनली चालू झाले. बरेच टाइम झालं चालू होत नव्हती. मस्त आता पैकी. आणि विहीर आता खाली होऊन जाईल. हो गया.
बघा याची विहीर एक खाली होते आमची.
हा आता खाली होत चालली आहे.
मोटर लावली.
फायनली झालं, खूप टाइम झालं तरी बघा हे झाडाला पाणी घालते. काय हे बघा, हे बघा, झाडाला पाणी घातलं तरी पाणी घालत. हो हो हो, वा वा, बरं वाटतंय. गरम गरम वाळू होती थंड पाण्यामध्ये. वा, चला थोडी आता गाळ बसले मशीनमध्ये, काहीतरी नाश्ता करूया जरा. हे आहे देवा, लसूण चिवडा बनवलाय, लसूण चिवडा. हे काय वाळू गेले त्याच्यामध्ये. हा
काय आहे फरसाण आहे. ये इकडे ये.
हे ते त्यांचा
हे बघा फरसाण आणलाय,
सगळा
फरसाण काय दाखवायचं?
पहिला
लक्ष द्यायचा. उद्या सकाळी पाणी आला आज बांधून जाऊ दे चांगला.
दाखवायचा नसतो, खायचा.
उद्या पाणी आला की इथून आयडिया दाखवतो कसा टाकायचा. हा व्यवस्थित बांधून ठेवतो. वर आला पाहिजे.
पोट एकदम दाबतो. ए हा या तुमची या.
चला फायनली आता झालंय, कमी होते. मशीन चालू झाली आहे, मध्ये बंद पडली होती आणि आता बरंच पाणी कमी झालं आहे. आता असं दाखवत नाही, आता मोबाईल जायचा आता खाली तरी बघा सर्व आलेले आहेत. मस्त पाणी जाते. शेवटला मग पूर्ण खाली झाल्यावर खाली उतरू बावडीच्या, त्यावेळी मी तुम्हाला दाखवतो ती व्हिडिओ.
बाबांना बाबा तोंड कर.
हा
बाबांना झूम कर. तुझा होता, तुझा होता. हे बाबा कुठे जातात? हे बाबांना घे कॅमेऱ्यात. बाबा कुठे जातात ते बघ.
बाबा खरं हा तुम्ही नसते तर आम्हाला वाटत आहे आम्ही चालू केलं असतं.
काय होणार?
हा, ज्याचं नॉलेज ज्याला माहिती आहे त्यालाच माहिती आहे.
तो मगाचपासून फोन बाबाला करतोय, सकाळी ना सामान घेऊन गेले.
बरोबर नाही, आम्ही तर वैतागलोच असतो, कारण ज्याला गावची माहिती आहे पद्धत त्या कशी म्हशी त्याला, त्यांची म्हशी त्यालाच माहिती.
नाही नाही.
हा ना, बरोबर ना, पण मस्त. नाहीतर अजून चालू करून राहिलं असतं ते. फक्त ते चिखल भरला असेल बघ, थोडंसं पाईप झटक बाबू, पाईप झटक थोडा,
नाही रे,
बाहेर नको काढू, झटक. चिखल असेल ना तो निघून जाईल.
तो काय घाबरतोय बाबू, घाबरतोय.
15 सेकंद, 10 सेकंद.
उचला.
इकडून धरा एकाने.
हा हा, टाक त्या बाजूला एक.
कुठे धरताय? इकडे धरायचं तर लावतोय.
टाक, अजून पुढे जाऊ दे. हा बस, चल.
चल
सटक केला, हलेल तो बसलाय ना बरोबर तुझा.
ए माझा गाणं पडो.
हा, सगळ्यांचे
काय जोर नाही लावत हा.
इथं लाव, इथं लाव. हे बघ, हा
आता लेवल झालं है ना? अजून पाहिजे तर एक एक जांभा डगा टाकूया.
पाठून फोटो काढताय.
व्हिडिओ सगळ्यांचे.
ओळखणार कोण काय कोण आहे म्हणून.
बाजूला बाजूला
एक लोक 4 टाका पण घेऊन.
चल.
हा
तो तो अन्नाच्या इथला बरोबर झाला.
नाही बसला बसला.
नाही नाही, तो
काय का?
हा पडेल. हा पडेल म्हणून एक एक फेकून
चार
आपण पडेल ना बाबू, होडीत पडेल.
हॅलो, अजून चार
बस.
नाश्ता म्हणजे फरसाण आणला होता आणि याचा भात
उद्याचा
झाला. आता आमचा नाश्ता वगैरे सगळं झाला आहे.
जना कुठे?
काय करता आधी की?
हा शबाश शबाश, होते खाली होते आता. बऱ्याच टायमानंतर चालू झाले. खूप काय काय करायला लागतं बाय. झाले, पाणी नको मारू.
पण तसेच आहे, दोघं पण तसेच आहे.
अरे आमची मशीन खराब झाली होती, आता चालू झाली आहे. बरंच मस्त. कधीपासून अर्धा तास गेला, लिकेज होता थोडासा, पण पाणी खेचलं जात नव्हतं. आता कुठेतरी चालू झालंय गाडी. बघ मग मी डब्याने होते पाणी. मस्ती चाललंय इथे.
ये तू ये ना इकडे. हात लावायला पण किती भारी पडतो तुला काय माहिती आहे. ये तू ये.
आता फिटिंग पाणी येते ना.
गरम झाला इथे.
चला फायनली झालं.
आपल्यासाठी आणला.
5-4 तास गेले कामं करायला.
ते
दुपारची वेळ झाली आहे, आता आम्ही निघतोय.
मोबाईल वगैरे सर्वांचे घ्या.
ए तो मोबाईल मामा तुझा मागे आहे.
हा सर्व सामान विमान घ्या.
ही पिशवी टाक, ही बॉटल मामा.
आता आजचा बावडीचं सर्व झालं, हे सर्व पाणी इथे उपसून आता निघाले तिकडे.
ए मामा, मामा त्या पिशवी टाक मामा, त्याच्या पिशवी टाक. आणि हे बघ तुझा मोबाईल, कोयती आणि हे बॉटल.
आणि आता आपल्या घरी निघूया. खूप थकलोय आम्ही पण.
चला.
आणि हे आता व्हिडिओ इथेच संपवतोय. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.